हाय, हॅलो, नमस्कार एव्हरीवन, सर्वांना हॅपी दसरा. तर सगळ्यांच्या घरी चालली असेल दसऱ्याची तयारी, माझी पण चालली आहे दसऱ्याची तयारी. आणि सकाळपासून सुरूच आहे. मी सहा वाजल्यापासून माझं काम सुरूच आहे आज, कारण की आज करायच्या होत्या पोळ्या. आमच्या इथे असतात दसऱ्याला पोळ्या. माझ्या माहेरी सातारामध्ये त्या साईडला असतात दसऱ्या दिवशी मटण असतं, आदल्या दिवशी पोळ्या असतात. तर तुमच्या तिकडे कशी पद्धत असते नक्की सांगा. पण इकडे बीड साईडला माझ्या सासरी तर अशी पद्धत आहे की दसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि नऊ दिवस उपवास होते. त्याच्यामुळं आज असं झालं की आणि ह्यावेळी दोन दिवस एक्स्ट्रा उपवास होता, त्यामुळं मग आता तर मला खूप भूक लागली होती. पण म्हटलं सगळं करून मगच जे उपवास सोडायचा होता, तर पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे सगळं दुपारी झालं होतं सगळं आवरून. तिथून पुढे मग पूजेची तयारी वगैरे करून घेतली, रांगोळी वगैरे काढली, बाकी सगळं जे काय सामान आणायचं होतं पूजेचं ते सगळं सामान वगैरे आणून ठेवलं आणि पोळ्या वगैरे केल्या. पण हे बाहेर गेले होते, त्यामुळे मग ह्यांची वाट बघत होते मी जेवण करण्यासाठी. पण हे म्हटले मला मी लगेच येतो आणि आलेच नाहीत हे. ह्यांना यायला वाजले साडेतीन. मग तिथून पुढे मग उपवास सोडला. उपवास मला संध्याकाळी सोडायचा होता, पण सगळ्यांनी दुपारीच उपवास सोडले होते. म्हणजे पुर जे पूजन असतं त्याची कोणी वाट नव्हती बघितली. सगळेजण म्हटलं उपवास सोडून घ्यायचा आणि मग नंतर पूजन करा निवांत. तर मग बाजूच्या ताईंनी वगैरे पण उपवास सोडले होते. मग मी पण साडेतीन चार वाजले होते उपवास सोडायला. स्वयंपाक वगैरे आवरल्यावर उपवास सोडला अगोदर आणि मग सगळी बाकीची तयारी करून घेतली मग संध्याकाळची. आणि मग खाली लगेच गेलो आवरून आम्ही गाडी पुजायला. आणि त्यात असं झालं की आरव कधी झोपत नाही दुपारचा, आणि आज नेमका आरव दुपारचा झोपला होता. मी रांगोळी काढत होती दारामध्ये आणि हे बसले होते मोबाईल बघत. तर आरवसुद्धा जाऊन शेजारच्या ज्या ताई आहेत त्यांच्या मिस्टरांजवळ जाऊन बसला होता आरव आणि त्यांच्याजवळ झोपून गेला. आम्हाला माहितीच नाही की आरव झोपला आहे. मला वाटलं की आरव त्यांच्या घरी खेळत असेल, पण आरव त्यांच्याजवळ जाऊन झोपून गेला होता. मग त्याला आणलं उचलून आणि इथे ठेवलं. तर आरव काय जे झोपला होता, जे काल चार वाजता आरव झोपला ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजताच आरव उठला. त्याला मी दोन तीन वेळा उठवलं, पण कंटिन्यू आरव रडायचा आणि परत झोपायचा. मग हे म्हटले जाऊ दे, त्याला किती झोपायचं आहे तेवढं झोपू दे. पण सणा दिवशी जरा त्याने एन्जॉय केली असती तर त्याला काही भेटले नाही करायला. आणि त्याला असं झु काय झालं होतं त्याच्या डोळ्यावर काय झापड आली होती आज नेमकी काही माहीत. दुपारचा वेळ झोपत नाही कधी ना, आजच झोपला. नंतर आम्ही म्हणजे एवढं म्हणजे हे करत होतो वा म्हणजे आरवशिवाय असं नाहीच कोणत्या गोष्टीत इंटरेस्ट येत. आणि सारखं आमचं ते चालू होतं की आरव का झोपला, आरव का झोपला, नाही तर तो उठलेला असता जागा तर त्यांनी मस्तपैकी मेकअप केला असता, एन्जॉय केला असतं, पूजा करू लागतो, त्याच्या गाड्या सगळ्या पुजल्या असत्या. पण जाऊ दे आता. तर आम्ही आवरून खाली आलो गाडी पुजायला. साडेसहा वाजले होत्या गाड्या पुजायला खाली आलो, कारण नंतर खूप अंधार वगैरे पडतो आणि अंधारात मग व्हिडिओ फोटो काहीच काढता येत नाही. म्हणून मग आम्ही लवकरच आलो होतो, तरी पण एव एवढे क्लिअर फोटो वगैरे व्हिडिओ येत नव्हते.
पण जसा येईल तसा काढला ह्यांनी. मग गाडीमध्ये स्वामींचा फ स्वामींची मूर्ती आहे, त्याची पण पूजा केली. आणि आज फर्स्ट टाईम हे मला बोलले की मी तुझा व्हिडिओ करतो म्हणून. मग त्यांनी माझा व्हिडिओ केला आणि फोटो पण काढले दोन तीन. तर आरवला त्यांनी घेतलं होतं उचलून इतका वेळ आणि आता मी घेतलं आहे. आम्हाला वाटलं खाली आल्यानंतर हा उठेल आमच्या आवाज, म्हणजे आम्ही खाली आलो आहे गाडी वगैरे पुजायला, मग आरव उठेल झोपेतून. पण आरव तरी पण काय उठला नाही, उलट रडतच होता तो खाली गेल्यावर खूप. मग ह्यांनी उचलून घेतलं थोडा वेळ, नंतर ते नारळ फोडतात गाडीला म्हणून मग मी उचलून घेतलं. पण त्याची काही झोप झालीच नव्हती अजून, तो नुसता रडत होता. मग आणि मग पूजा वगैरे करून झाली गाडीची. आता घरातली पूजा करायची होती म्हणून मग आम्ही परत घरी आलो. खाली काही आम्ही पार्किंगला खूप वेळ थांबलो नाही, कारण की जे बाजूच्या ताई वगैरे आहेत त्या गावाला गेल्या, त्यांच्या गावाला जत्रा वगैरे असते दसऱ्या दिवशी, म्हणून त्या गावी गेलेल्या आहेत. तर आम्ही एकटीच होतो, आमच्या बाजूच्या दोन्ही पण फॅमिली गावाला गेल्या होत्या. तर काय एवढा एन्जॉय करायला भेटला नाही ह्या दसऱ्याला, म्हणजे एवढं असं दसरा असल्यासारखं एवढं वाटलं नाही. तर म्हणून आम्ही लगेच वरती आलो गाडीची पूजा वगैरे करून आणि लगेच घरातली पूजा करायला घेतली. मग घरातली तयारी सगळी करून घेतली. दुपारी बऱ्यापैकी सगळं आवरून वगैरे ठेवलं होतं मी, रांगोळी वगैरे काढून दिवे वगैरे तयार करून सगळं ठेवलं होतं दुपारीच, कारण मग संध्याकाळी गडबड नको म्हणून. पण आज एवढी गडबड झाली नाही, कारण की निवांत सगळं झालं. आणि अचानकच हे म्हटले की गावाला गेलो असतो आपण तर बरं झालं असतं द दसऱ्याला, कारण तिकडेच घट बसवला आहे यावर्षी. पण अचानक ठरल्यामुळं मग कॅन्सल केलं की लगेच एका दिवसात चला आता जाऊया असं म्हणून जाता येत नाही, ह्यांच्या कामाचा पण प्रॉब्लेम होतो त्यामुळं मग. आणि घरी गेलं की मग दोन दिवसात लगेच रिटर्न यायचं काही मूड होत नाही, गेल्यासारखं असं वाटतं आठ दिवस तरी राहावं, एक दोन दिवसात रिटर्न येऊन काही जमत नाही एवढं लांब जायचं आणि यायचं लगेच. त्यामुळं मग म्हटलं परत राहू दे आता, आपण इथेच थांबू, दिवाळीला वगैरे बघू. तर दिवाळीला जायचं प्लॅनिंग आहे गावाला चार पाच दिवस. ह्या वर्षी यांनी मला खूप मदत केलेली आहे आवर आवरावरी करण्यासाठी, पूजेची किंवा घरातली किंवा सक काल रात्री ते मला हार पण करू लागत होते. दरवर्षी मग मीच गाडीला दाराला सगळ्यांना हार कर हार करते बनवते, पण ह्या वर्षी ह्यांनी मला बनवू लागले ते सगळं. आम्ही आणि आम्ही रात्रीच हार बनवून ठेवतो, कारण सकाळी मग खूप गडबड होते हार बनवायची की घरं साफसफाई करायची की पोळ्यांचा स्वयंपाक करायचा, मग दिवस त्यातच जातो. परत संध्याकाळी पूजेची तयारी वगैरे सगळं, रांगोळी, ह्या सगळ्यात पूर्ण दिवस कसा जातो हे समजत नाही. म्हणून आम्ही मग दरवर्षी मी रात्रीचेच हार वगैरे फुलं आणून रात्रीच हार वगैरे तयार करून ठेवते. मग सकाळी गाडी वगैरे धुतली की जाऊन लगेच हार वगैरे घालून यायचं. तर इकडं पूजेची तयारी झाली आमची सगळी वगैरे. आता पूजा करायला घ्यायचीच होती. आणि ह्यांनी अक्षरशः म्हणजे ते मला म्हणत होते की तू नवीन साडी घातली आहेस ना बास, मी कशाला नवीन कपडे घालू. पण मी ह्यांना बोलले नको, पूजा करेपर्यंत तरी तुम्ही नवीन कपडे घाला. मग जबरदस्ती त्यांना मी कपडे चेंज करायला लावले.
आणि ही जी साडी आहे ही दसऱ्यासाठी म्हणजे खास घेतली होती दसऱ्याला घालण्यासाठी. ॲक्च्युली ही साडी घेतली होती गणपतीमध्ये घालण्यासाठी, पण ब्लाऊजच नाही शिवून भेटला, त्यामुळे मग तशीच ठेवली होती. मग दसऱ्याला घालावं म्हटलं, पण आज पण त्यांनी ब्लाऊज रेडी नव्हता केला. ज्यांच्याकडे ब्लाऊज शिवाय टाकला होता त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळं त्यांनी काही माझा ब्लाऊज शिवूनच नाही दिला. आम्ही दोघी तिघींनी एकसारख्याच घेतल्या होत्या, त्यातला एकच त्यांनी ब्लाऊज कंप्लीट केला. तर म्हटलं ठीक आहे चला जाऊ देत. मग माझ्याकडे काय असं कॉम्बिनेशन तर दुसरा ब्लाऊज नव्हता, मग मी हाच म्हटलं हाच थोडासा मॅच होईल म्हणून हाच कॉन्ट्रास्ट जरा घातला. जर ब्लाऊज असतं तर अजून लुक छान वाटला असता साडीचा, पण ब्लाऊजमुळे थोडंसं जरा डल वाटते. पण साडी मला पर्सनली खूप छान वाटली, ह्यांना पण खूप आवडली साडी आणि छान आहे एकदम चापून चोपून बसते आहे. तर बघू आता दिवाळीला ब्लाऊज शिवून घेणार आहे दिवाळीपर्यंत, आणि सांगितले त्यांना द्या म्हणून, दिवाळीपर्यंत रेडी होईल, मग दिवाळीला परत हीच वेअर करणार आहे मी ही साडी. तर इकडे आमची पूजा वगैरे चालली होती. इकडे सोनं वगैरे दि दिलं सगळ्या देवांना वगैरे ठेवलं सोनं. आणि असा प्रॉब्लेम झाला की सगळं घेऊन गेले होते मी खाली, पण खाली सोनंच घेऊन जायचं विसरून गेले. तर हे गेले खाली सोनं वगैरे ठेवायला गाडीला परत. आणि इकडे आरती करून घेतली मी देवीची, पूजा वगैरे झाल्यानंतर आरती वगैरे केली. आणि ह्या सगळ्यामध्ये आरवला खूप मिस करत होते मी, कारण की आरव घरात असूनसुद्धा नसल्यासारखं होतं, कारण की झोपला होता आणि उठवते तरी उठवत नव्हता. मागच्या वर्षी त्यांनी खूप एन्जॉय केला होता, त्याच्या गाडीला पूजलं होतं त्यांनी, सगळ्या गाड्या ठेवल्या होत्या, त्यांना पूजलं होतं, म्हणजे स्वतः स्वतः बघत होता तो. आणि इकडे ह्यांना औक्षण केलं आणि सोनं दिलं. आमच्या इकडे पद्धत आहे सासरी की ओवाळायचं असतं दसऱ्या दिवशी आणि मग सोनं द्यायचं असतं घरातल्या जेंट्स लोकांना. तर ह्यांना ओवळलं वगैरे मी आणि ह्यांना म्हटलं मला जरा चांगला आशीर्वाद द्या, तर त्यांनी ते हे खूप हसत होते मी तसं बोलले म्हणून. आणि इकडे रा दारामध्ये मी अशी छोटीशीच रांगोळी काढली होती, कारण तुम्हाला सांगितलं की आमचे बा शेजारचे सगळे गावी गेले, त्याच्यामुळं मग एवढा काय म्हणजे बाहेर मी एवढं हेच नव्हतं केलं ह्या वर्षी, कारण दरवर्षी आम्ही दारामध्ये एवढं रांगोळीचा आणि फुलांचा सडा टाकत असतो दारामध्ये, खूप छान करत असतो. पण ह्या वर्षी काय एवढं सिम्पलच केलं होतं मी. आणि हे बघा इकडं माझा राजा नुसता झोपलाय, काय झालं आज काय माहीत, पण त्याला झोपच संपत नव्हती त्याची. आज चार वाजता झोपलेला आरव दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता उठला डायरेक्ट आणि रेडी होऊन लगेच स्कूलला गेला. पण तो दसऱ्याला आम्ही त्याला उठवलं पण नाहीच उठला तो. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत.